तर आजची सुरुवात करतो पहिल्या कोडीपासून. आकाशातून पडली घार, आकाशातून पडली घार, तिला केलं ठार, रक्त प्यायलं घटाघटा, मांस खाल्लं पटापटा. तर या कोडीचं उत्तर आहे नारळ. नारळाचं झाड हे खूप उंच असते आणि नारळापासून आपल्याला पाणी आणि खोबरंसुद्धा मिळत असते, म्हणून त्याला रक्त आणि मांस म्हटलेलं आहे. पुढचं कोड आहे, आठ तोंड जीभ नाही, आठ तोंड जीभ नाही, तरी शब्दांची गोडी मधापेक्षा कमी नाही. काय उत्तर असेल बरं याचं? तर याचं उत्तर आहे बासरी. बासरीला आठ छिद्र असतात आणि त्याचा आवाज खूप सुंदर असतो. पुढचं कोड आहे, उन्हात येई सावलीत जाई, उन्हात येई सावलीत जाई, नसता हवा याची कमी नाही, हवा लागताच मरून जाई. काय उत्तर असेल बरं याचं? विचार करा सर्वांनी. तर याचं उत्तर आहे घाम. घाम आपल्याला हा उन्हामध्ये गेल्यानंतर येत असतो आणि सावलीत गेलं की तो हवेने कमी होत असतो. पुढचं कोड आहे, एक पाच अक्षरी पदार्थ, एक पाच अक्षरी पदार्थ, पहिली तीन अक्षरे एका फुलाचे नाव, शेवटचे आणि चौथे अक्षर याचा अर्थ मौज, पहिले, दुसरे आणि शेवटचे अक्षर याचा अर्थ नोकर. तर विचार करा सर्वांनी, काय उत्तर असेल? तर तो पाच अक्षरी पदार्थ आहे गुलाबजाम. याची पहिली तीन अक्षरे गुलाब हे एका फुलाचे नाव आहे. शेवटचे आणि चौथे अक्षर मजा याचा अर्थ मौज. पहिले, दुसरे आणि शेवटचे अक्षर म्हणजेच गुलाम याचा अर्थ नोकर. एवढीसी बीबी कोपऱ्यात उभी.
तर ती आहे केरसुनी. पुढचं कोडं आहे, ती माय माऊली जग तिच्यावर जगते. ती माय माऊली जग तिच्यावर जगते, घामाचा ती घास घेते, मोत्यांची ती रास देते. ओळखा पाहू ती कोण? तर ती आहे आपली जमीन. जमिनीला आपण माय माऊली म्हणतो. आपण जमिनीतून पीक घेतो, आपण पीक घेण्यासाठी घाम गाळतो आणि मग ती आपल्याला अन्न देते, म्हणजेच मोती देते. पुढचं कोडं आहे, थांबून वाजते पण घड्याळ नाही. थांबून वाजते पण घड्याळ नाही, बारीक लांब पण काठी नाही, दोन तोंडाची पण साप नाही, श्वास घेतो पण तुम्ही नाही. तर ती आहे बासरी. पुढचं कोडं आहे, दात आहेत पण चावत नाही, गुंता होतो काड्या शेतात, सगळे सोपवतात माझ्यावर. तर मी आहे कंगी. पुढचं कोडं आहे, भन्नाट सुटला खूप नाचला, घोडा लाकडी मुलांना आवडी. तर या कोड्याचं उत्तर आहे भोवरा. पुढचं कोडं आहे, रिंग आहे पण बोट नाही. रिंग आहे पण बोट नाही. ओळखा पाहू मी कोण? ओळखा सर्वांनी, आपल्या खूप परिचयाचं आहे हे. तर मी आहे फोन. पुढचं कोडं आहे, उंचावर राहतो, उंचावर राहतो, तेल आणि पाणी देतो, कल्पवृक्ष म्हणवतो, पाहू मला कोण ओळखतो?
तर मी आहे नारळ. पुढचा कोडा आहे, हत्ती जानेवारी आणि मार्च महिन्याच्या तुलनेत फेब्रुवारी महिन्यात का कमी पाणी पितो? कारण फेब्रुवारी महिन्यात 28 किंवा 29च दिवस असतात म्हणून, आणि जानेवारी आणि मार्च महिन्यामध्ये 31 दिवस असतात. वीज गेली आठवण झाली, वीज गेली आठवण झाली, मोठी असो वा लहानी, हिच्या डोळ्यातून गळते पाणी. तर ती कोण आहे? तर ती आहे मेणबत्ती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा या चॅनलला भेट देत राहा. खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात नव्या व्हिडिओसह.